पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. आता तरी पाकिस्तानातील दोन मंत्र्यांनी याबाबतची कबुली अप्रत्यक्षपणे दिलेली आहे. पाकिस्तानच्या उपपंतप्रधानांनी दहशतवाद्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हटलंय, तर त्यांचे संरक्षण मंत्री काय म्हणतायत बघूया.
Jammu काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पापांचा बळी गेला. या दहशतवाद्यांना पाकिस्तानचं पाठबळ असल्याचं जगजाहीर आहे. भारतानं कायदेशीर स्ट्राईक करताच दरवेळीप्रमाणे पाकिस्तानने आपले हात वर केलेत. पण पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांनी पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांचा स्वातंत्र्य सैनिक असा उल्लेख करत स्वतःचेच कातडी बचाऊ दावे खोडून काढलेत. त्यामुळे पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सहभाग असल्याचा कबुली जबाब एक प्रकारे पाकिस्ताननं दिलाय.
ये हमने ये नहीं कहा, वो हमें शुक्रगुजार होना चाहिए कि ये तो फ्रीडम फाइटर्स भी हो सकते हैं, we don't know कि कौन है। तो हमने कोई किसी किस्म की बिल्कुल ऑनेस्टी के साथ स्टेटमेंट दी थी, लेकिन मैं समझता हूँ कि उन्होंने अपनी फेलियर को और अपनी सियासत को जो इंटरनल है और अपने ज़ाती अज़ाइम जो उनके अंदरूनी है उसका हवाला करते हुए एक दफ़ा फिर ये जो इनडायरेक्टली pakistan की तरफ ये मामले को उसकी तरफ निशान इशारा करने की कोशिश की।
पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी काश्मीर हल्ल्याशी पाकिस्तानचा संबंध जोडण्याचे भारताचे आरोप फेटाळून लावलेत. पण स्काय न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये अमेरिकेवर गंभीर आरोप करताना त्यांच्या तोंडून सत्य बाहेर पडलंय. पाकिस्तानकडून दहशतवाद्यांना पाठबळ मिळत असल्याची कबुली संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी दिली आहे. पत्रकाराचा प्रश्न, pakistan दहशतवाद्यांना मदत करतं, ट्रेनिंग देतं, फंडिंग करतं, हे तुम्ही मान्य करता का? ख्वाजा आसिफ यांचं उत्तर, होय, हे डर्टी वर्क आम्ही अमेरिका, ब्रिटनसह पाश्चिमात्य देशांसाठी गेले 3 दशकं करत आलोय. ती चूक होती आणि त्याचे परिणाम आम्ही भोगतोय.
मला भारताच्या पंतप्रधानांना आपल्यामार्फत निरोप द्यायचा आहे, मेसेज द्यायचा आहे की निर्णय घ्यायचा असेल तर इस्रायलच्या प्रधानमंत्र्यासारखा घ्यायला पाहिजे. त्यांच्या घरात घुसून मारलं तर दुसऱ्या दिवशी यांनी आजपर्यंत त्याचा बदलाच कार्यक्रम चालू आहे. आणि पाकिस्तानने आपले एवढे लोक मारले आणि आपण केवळ पाणी बंद करायचा निर्णय घेतो. अरे त्या पाकिस्तानला चिरडून टाकायला पाहिजे, ही माझी अख्ख्या भारतीयाची भावना आहे.
सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, आम्हाला फक्त मला तरी वाटतं की आम्हाला एका घंट्याची सवलत द्या, आम्ही सुद्धा त्या पहलगामला, त्या काश्मीरला येतो, आम्ही काही कमी नाहीत. आणि त्यांना तशाला तसं उत्तर देऊन, अरे काय लावलाय, अरे हिंदुस्थानातली जर जनता मुतली ना तर ते pakistan वाहून जाईल, ध्यानात ठेवा.
1999 मध्ये कारगिल युद्ध झालं होतं. भारतानं पाक सैन्याच्या सहभागाचे पुरावे दिले होते, पण pakistan नं तेव्हा सुद्धा हे स्वातंत्र्य सैनिक असल्याचं म्हणत हात काढून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्याच युद्धाबद्दल त्यांनी आपल्या सैन्याचं कौतुक केलं होतं. तर 26/11च्या हल्ल्यातला अजमल कसाबही पाकिस्तानी नसल्याचा दावा करणाऱ्या पाकला अवघ्या काही महिन्यातच तो पाकिस्तानी असल्याचं मान्य करावं लागलं होतं. 1999 मध्ये pakistan ची कारगिलबाबत भूमिका. कारगिल युद्धाशी पाकचा संबंध नाही. काश्मीरी स्वातंत्र्य सैनिकांनी कारगिलवर ताबा मिळवला. 2024 मध्ये पाक लष्कर प्रमुख आसिफ मुनीर म्हणाले, भारताबरोबर आधीची युद्ध असोत किंवा कारगिल युद्ध, हजारो सैनिकांनी जीव देऊन देशासाठी हौतात्म्य पत्करलं. 26/11 मुंबई हल्ल्याबाबत राष्ट्रपती जरदारींची भूमिका. हल्लेखोर पाकिस्तानी आहेत असा कोणताही पुरावा नाही. कसाब पाकिस्तानी असल्याबद्दल संशय. डॉन दैनिकातनं pakistan सरकारची कबुली. दहशतवादी अजमल कसाब हा पाकिस्तानी नागरिक असल्याचं pakistan सरकारच्या चौकशीमध्ये समोर आलंय. पहलगाम हल्ल्यानंतर संरक्षण मंत्री आसिफ यांची भूमिका. हत्याकांडाशी pakistan चं काहीही घेणं देणं नाही, भारतातील असंतोषातून हे घडलंय. तर pakistan चे उपपंतप्रधान इशाक दार म्हणाले, आम्ही कृतज्ञ असायला हवं, ते स्वातंत्र्य सैनिक असू शकतात.
हे जे pakistan नेहमी आपलं सांगतात आणि बोलतात, हे काही नवीन नाही. इव्हेंट झाल्याबरोबर पहिले सांगतात की आपल्याला आमचा यांच्याशी काही संबंध नाही. हे बोलतात की आम्ही इथे कुठेच इन्व्हॉल्ड नाही आहेत. नेहमी तोंडघशी पडतात, कारण पुरावे असतात, प्रूफ दिले जातात, त्यांना दाखवलं जातं.
नाही, युद्धाची शक्यता फार कमी आहे. ज्या पद्धतीनं आता वातावरण तयार झालेलं आहे किंवा जनतेमध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते लक्षात घेतलं तर युद्धापर्यंत आपण जाणार नाही, पण एक मोठी कारवाई मात्र या खेपेला होऊ शकेल. आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये थोडीशी घबराट निश्चितपणानं झालेली आहे आणि त्यातून ही सगळी विधानं येत आहेत.
पाकिस्तानी नेतृत्व कितीही नाकारत असलं तरी तब्बल 26 नागरिकांचा बळी घेणाऱ्या या हल्ल्यामागे pakistan चाच हात आहे. हल्लेखोरांपैकी काही जण पाकिस्तानी असल्याचे पुरावे सुद्धा हाती लागलेत. गेल्या काही वर्षात दहशतवाद्यांनी जेव्हा भारताची मोठी आगळीक काढली तेव्हा भारतानं सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक सारख्या प्रत्युत्तरात्मक कारवाया केल्या. तरीही दहशतवादी संघटना आणि त्यांना राजाश्रय देणारे काही कुरापती थांबायला तयार नाहीत. त्यामुळे यावेळी pakistan चा एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावूनच टाका अशी जनतेची भावना आहे. Bureau report, Pudhari news.